Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Fashion करण्यासाठी कोणत्याही वयाची अट नसते, पण आपण जे कपडे घालतो ते आपल्यावर सूट व्हायला हवेत, आपल्या पर्सनॅलिटीला शोभून दिसायला हवेत, हे मात्र महत्त्वाचं असतं. वय वाढलं की स्त्रियांना स्किन फ्रेंडली, कम्फर्टेबल असे कपडे घालायला हवे असतात आणि अशा कपड्यांमध्ये फॅशनेबल, स्टायलिश दिसावं असेही वाटत असतं. म्हणूनच मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये जास्त वयाच्या स्त्रियांवर सुंदर दिसतील अशा मॉडर्न साडीचा पॅटर्न घेऊन आली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा मसलिन कॉटनच्या साड्या खूपच ट्रेंड करत आहेत. सध्याच्या हॉट सेलिंग साड्यांपैकी या एक आहेत. या साडीचा बॉर्डर जरी वर्कमध्ये असल्याने या साड्या खूपच रिच आणि रॉयल वाटतात. या साडीवर प्रिंट वर्क आहे, जे तुमच्या एज ग्रुपला खूप सूट होते. या साडीतील लुक अधिक एनहान्स व्हावा यासाठी या साडीवर मिरर वर्क सुंदर प्रकारे डिझाईन करण्यात आले आहे आणि या साडीवरील ब्लाऊजवर देखील सुंदर मिरर वर्क आपल्याला पाहायला मिळते. या साड्या 950 ते 1100च्या रेंजमध्ये आहेत. जर तुम्हाला ही सुंदर साडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर व्हॉट्सॲप करून तुम्ही स्क्रीनशॉट साडीचा पाठवून डिटेल्स मागू शकता आणि साडी बुक करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.